जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हुंडाई क्रेटा या गाडीबद्दल माहिती पाहणार आहे. यामध्ये आपण गाडीची अपडेट किंमत, त्याचबरोबर गाडीवरती लागणार RTO, GST, insurance, FASTag हे सर्व टॅक्सेस ॲड करून गाडीची ऑन रोड किंमत व त्याचबरोबर कमीत कमी डाऊन पेमेंट करून महिन्याला किती EMI येईल हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण क्रेटाच्या EX या मॉडेलबद्दल माहिती पाहणार आहे. ही गाडी तुम्हाला 1.5 लिटर इंजिनमध्ये मिळून जाते. या गाडीमध्ये तुम्हाला 18 ते 20चा मायलेज मिळते असे कंपनी सांगते. जर मित्रांनो, तुम्ही फॅमिलीच्या दृष्टीने गाडी घेत असाल तर तुमचं बजेट 13 ते 17 लाख असेल तर तुमच्यासाठी ही गाडी चांगला ऑप्शन आहे. या गाडीमध्ये तुम्हाला खूप सारे प्रीमियम सुविधा पाहायला मिळतात. चला तर मग आता आपण गाडीच्या ऑनरोड किमतीबद्दल माहिती जाणून घेऊया आणि त्याचबरोबर कमीत कमी डाऊन पेमेंट करून महिन्याला किती EMI येईल हे सुद्धा आपण हे पाहणार आहे. मित्रांनो, आपण जी ही किंमत पाहत आहे ती पुणे, महाराष्ट्र या ठिकाणची पाहत आहे. प्रत्येक शहरातील किमती ह्या वेगवेगळ्या असू शकतात. तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा, आम्ही त्या शहरातील किमतीविषयी माहिती नक्की सांगू. चला तर मग आता ऑनरोड किमतीविषयी माहिती जाणून घेऊया. मॉडेल EX या गाडीची एक्स शोरूम किंमत आहे 12,32,200 रुपये एवढी. त्यावरती RTO charges लागतो 1,33,520 रुपये इतका व इन्शुरन्स लागतो 51,429 रुपये एवढा व अदर चार्जेस लागतात 2,450 रुपये इतके. तर हे सर्व चार्ज आणि टॅक्सेस ॲड करून गाडीची ऑन रोड किंमत येते 14,32,012 रुपये एवढी. मित्रांनो, आता आपण डाऊन पेमेंटविषयी माहिती जाणून घेऊया. यामध्ये आपण तीन डाऊन पेमेंट पाहणार आहे: 2,50,000 रुपये इतके, 4 लाख रुपये इतके व 8 लाख रुपये इतके. जर मित्रांनो, तुम्ही 2,50,000 इतके डाऊन पेमेंट केले तर तुमचा 7 वर्षासाठी EMI येतो 19,077 रुपये इतका. जर मित्रांनो, तुम्ही 4 लाख डाऊन पेमेंट केले तर तुमचा 7 वर्षासाठी EMI येतो 16,656 रुपये इतका. जर मित्रांनो, तुम्ही 8 लाख रुपये इतके डाऊन पेमेंट केले तर तुमचा EMI येतो 10,200 रुपये एवढा. तर मित्रांनो, ही होती क्रेटा गाडीविषयी माहिती. तुम्हाला अजून कोणत्या गाडीविषयी माहिती हवी असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, आम्ही त्यावर व्हिडिओ नक्की बनवू. व व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.